तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर तुम्ही पाहू शकता हा gr आहे राज्यातील काजू उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आनंदाची माहिती देणारा. कारण जे काजू उत्पादक शेतकरी आहेत त्यांना काजू बी साठी शासन अनुदान या योजनेअंतर्गत निधी जो आहे लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे आणि त्याविषयीची माहिती देणारा हा gr असणार आहे. तुम्ही पाहू शकता हा या जी आरचा विषय आहे. त्याच्यानंतर हा gr चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासनाकडून काढण्यात आलेला आहे. येथे आहे प्रस्तावना. या प्रस्तावनेमध्ये या योजनेविषयीची माहिती आहे, ती तुम्ही स्टॉप करून वाचू शकता. आपण मेन जे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे शासन निर्णय, हा आपण येथे पाहूयात. तुम्ही येथे पाहू शकता राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे या योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना या चालू वर्षात जो आहे तो तीन कोटी छत्तीस लक्ष बावन्न हजार इतका निधी जो आहे तो वितरित करण्यास शासनाच्या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारची माहिती जी आहे ती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे या योजनेसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस हे जे वर्ष आहे या वर्षासाठी जो अर्थसंकल्पित म्हणजेच तय झालेला निधी जो आहे तो वितरित करावयाच्या निधीच्या खालील तपशील दिलेले आहेत, ते आता आपण येथे पाहूयात. त्याच्यामध्ये सुरुवातीला योजनेचं नाव आहे. या योजनेचं नाव असणार आहे राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे. अर्थसंकल्पित या योजनेसाठी निधी असणार आहे दहा कोटी. त्याच्यानंतर चालू वर्षात वितरित निधी झालेला नाही. त्याच्यानंतर असणार आहे आता वितरित करावयाचा निधी, तो असणार आहे तीन कोटी छत्तीस लाख बावन्न हजार. तर जे काजू उत्पादक शेतकरी आहेत आणि जे या योजनेसाठी लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची महत्त्वाची बातमी आहे की त्यांना आता चालू वर्षात निधी जो आहे तो नि-, वितरित करावयाचा आहे आणि त्यासाठी तीन कोटी छत्तीस लक्ष बावन्न हजार इतका निधी जो आहे तो उपलब्ध झालेला आहे. आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना या अनुदानाचं वितरण जे आहे ते डायरेक्ट त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा होणार आहे आणि हे अनुदान या काजू उत्पादक शेतकऱ्यांना जे पात्र आहेत त्यांना लवकरात लवकर मिळणार आहे. अशा प्रकारची माहिती देणारा हा gr आहे. तर अशाच नवनवीन योजनांच्या माहितीच्या जी आरसाठी व वेगवेगळ्या योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.